अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय, टप्पा अनुदानासाठी नऊशे सत्तर कोटीची मोठी मंजुरी. आज दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मन राज्य मंत्रिमंडळाच्या महत्त्वाच्या बैठकीत टप्पावाढ अनुदानासाठी नऊशे सत्तर कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आली. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन आदेशासाठी नऊशे सत्तर कोटी रुपये मंजूर केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मंत्री गिरीशजी महाजन साहेब, शिक्षणमंत्री दादाजी भुसे, राज्यमंत्री पंकजजी भोयर, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे. शिक्षण विभागाशी संबंधित असलेल्या ह्या निर्णयामुळे राज्यातील अनुदानित खाजगी शाळांना दिलासा मिळणार आहे. राज्यभरातील अनेक शाळा गेल्या काही महिन्यापासून टप्पा अनुदानाच्या प्रतीक्षेत होत्या. या अनुदानामुळे शिक्षकांच्या पगारासह शाळा व्यवस्थापनाचे आर्थिक भार काहीसा हलका होणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत या निर्णयाचे सर्व स्तरावरून स्वागत झाले असून शिक्षक संघटनांनीही समाधान व्यक्त केले आहे. राज्य सरकारने याआधी शिक्षण क्षेत्राच्या मजबूतीसाठी विविध योजना राबवण्याचा निर्धार व्यक्त केला होता. याच अनुषंगाने हा निधी मंजूर करण्यात आला आहे, असे अधिकृत सूत्राकडून सांगण्यात आले आहे. ह्या निर्णयामुळे राज्यातील शिक्षण व्यवस्थेला बळकटी मिळेल आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणात कंटिन्युटी राहील, असा विश्वास व्यक्त केला जात आहे.